Hi everyone, good morning. मी प्रिया आणि स्वागत करते आपल्या पुन्हा एकदा नवीन ब्लॉगमध्ये. तर बघा, नेहमीच आपल्या ब्लॉगची सुरुवात जास्त करून किचनमधूनच होते, पण मी आज आपल्या ब्लॉगची सुरुवात हॉलमधून केलेली आहे, कारण कालच काव्या मामाकडे गेलेली, तर तिथूनच ती शाळेत येणार होती, म्हणून मला आज टिफिन पण बनवायचं नव्हतं. सकाळी सकाळी चहा नाश्ता, आम्ही चहा नाश्ता म्हणजे चहा खारीच खाल्लेली, दुसरं काय मी बनवत राहिलीच नव्हती, कारण मला हे दुसरं काम होतं जे की तुम्ही मागच्या शॉर्ट व्हिडिओमध्ये बघितलेच असाल. दळणासाठी जे मी तांदूळ धुतलेले, दळण संपत आलेलं, म्हणून मी जे तांदूळ सुकवलेले होते ते पुन्हा एकदा साफ करून दळण टाकून दळण घेऊन जायचं होतं मला. तर त्यासाठी मी हे तांदूळ पण साफ करून घेतले. सुकत टाकल्यावर वरून झाडांचा पाला वगैरे पडतो, तर ते मी पाखरून पुन्हा एकदा साफ करून घेतले आणि गेलेली दळण घेऊन सकाळी दळण टाकलेलं म्हणजे संध्याकाळी मला संध्याकाळच्या भाकरींसाठी दळण मिळावं त्यासाठी. जास्त करून सकाळी भाकरी बनवत नाही, चपाती घावणे वगैरेच बनवत असते काव्याच्या टिफिनसाठी. रात्री मात्र भाकरी लागतातच, फक्त सोमवार चतुर्थी वगैरे काय असलं तर मी वरण भात बनवत असते रात्री. म्हणून म्हटलं सकाळी दळण टाकलं की मला ते संध्याकाळी मिळेल. तिकडून येतानाच मी गेलेली, मला ब्लाऊजसाठी अस्तर घेऊन यायचं होतं, तर अस्तर घेण्यासाठी गेलेली. एकाच फेरीत माझी दोन कामं करून घेतली मी. आणि त्यानंतर जियांशला शाळेत वगैरे पाठवल्यानंतर मी लागलेले दुपारच्या जेवणाच्या तयारीला. दुपारच्या जेवणात मला बनवायचं होतं मटकीची आमटी. त्यासाठी मी मटकी पण इथे फ्रीजमध्ये ठेवलेली, दोन दिवस आधीच मोड आलेली होती, पण जास्त उरलेली म्हणून मी ती छोट्या डब्यात फ्रीजमध्ये ठेवून दिलेली. म्हटलं कधीतरी कामा येईल, तर म्हटलं आज त्याचीच मी आमटी बनवून घेते. त्याच्यातच शेवग्याच्या शेंगा आणि बटाटा टाकून पातळ भाजी बनवून घेतली आणि सुक्या भाजीमध्ये मला वांग्याची भाजी बनवायची होती. बाबांनी मार्केटमधून येताना आता लगातार दोन वेळा वांगी घेऊन आलेले, तर म्हटलं वांगी जास्तच आहेत फ्रीजमध्ये, म्हणून त्याची सुकी अशी भाजी करून घेतली. म्हणजे वांगी पण जास्त वेळ राहिली की ती त्यांची चव निघून जाते, नरम नरम पडतात त्याच्यामुळे. तर म्हटलं अशी भाजी सर्वच जण खातील आवडीने, म्हणून त्याची सुकी भाजी केली. तर त्यासाठी बघा वांगी असे मस्त कट करून घेतले. दोन तीन वांगी तर खूपच मोठमोठी होती, म्हटलं हेच पहिले यांचीच भाजी करून घेते. तर कट केले, अजिबात बिनवता आणि एकदम कोळी कोळी वांगी होती. तर त्यासाठी मी कढईमध्ये तेल तापत ठेवलं आणि मी दुसरीकडे लक्ष देऊन असे वांगे कट करून घेतले, जेणेकरून कीड लागलेलं वा वांगं माझ्याकडून कट होऊ नये म्हणून. तर बघा इथे मी तेलामध्ये गरम तेल झाल्यानंतर जिरं, मोहरी आणि कढीपत्ता टाकून मस्त असं तडतडू दिलं. ही वांग्याची भाजी आपण जेवढी सिंपल बनवू तेवढी टेस्ट येते, जास्त तामझाम न करता. आपण जो कट केलेला कांदा होता तो पण तेलात टाकून मस्त असा परतवून घेतला.
आता मी इथे आणि या अगोदर
मी मिक्सरमध्ये टोमॅटो, मिरची, आलं, लसूण घेऊन त्याची पण पेस्ट करून घेतलेली, ती पण मी त्याच्यात काढून घेतली. मिरची टाकलेली म्हणून मी भाजीत मी फक्त हळद आणि गरम मसाला टाकलेला, आपला लाल तिखट नव्हतं टाकलं.
या ल
काव्याच्या पप्पांना पण अशी वांग्याची भाजी जास्त आवडत नाही तशी पण, पण अशा प्रकारे केली, या पद्धतीने केली तर ते पण आवडीने खातात. तुमच्याकडे पण कोणाला जर वांगे आवडत नसेल तर या पद्धतीने भाजी बनवून बघा, साधी आणि सिंपल, खूप छान आणि टेस्टी होते. मुलं पण वांगे नाही खात पण ग्रेव्ही जास्त करून खातात. आई बाबा आणि मी आम्हाला जास्त करून सर्वच भाज्या आवडतात, म्हणजे आम्ही सर्व भाज भाज्या आवडीने खातो.
आ
फक्त ही मुलं आणि काव्याचे पप्पा यांचेच जरा भाजी भाजीच्या बाबतीत हे नको ते नको असं असतं. पण मी पहिल्यापासूनच जर ज्यांना यांना ती भाजी आवडत नसेल ती भाजी बनवली की मी दुसरी कोणतीच भाजी बनवत नाही, म्हटलं थोडी तरी खातील.
असं करून करून त्यांना आता सर्वच भाज्यांची जवळजवळ हळूहळू सवय लागत चाललेली आहे आणि ते पण आता सर्वच भाज्या आवडीने खातात. बघा इथे बोलता बोलता आपला कढईमध्ये कांदा वगैरे मी परतवून घेतला आणि जी पेस्ट बनवलेली टोमॅटो, आलं, लसूण, मिरची वगैरेची ती पण त्याच्यात परतवून घेतली. गरम मसाला, हळद पण टाकून ते पण मस्त असं छान तेलावर परतवून घेतलं आणि त्याच्यात मी थोडंसं वाटलेलं सुकं खोबरं आणि शेंगदाण्याचा कूट टाकलेला, ज्याच्यामुळे भाजीला छान अशी ग्रेव्ही येते. मुलांना तीच ग्रेव्ही जास्त आवडते शेंगदाणे टाकल्यामुळे. तरी ते शेंगदाणे आणि मग सुकं खोबरेसुद्धा मी चांगलं असं तेलावर परतवून घेतलं. सुकं खोबरं जास्त करून मी तेलावरच टाकत असते, जेणेकरून त्याचा असा खोबऱ्याचा वास येऊ नये म्हणून. ते पण चांगले असे तेलावर परतवून घेतले आणि त्यानंतर जे आपण कट केलेले वांगे होते ते पण त्याच्यात टाकून मस्त असे परतवून घेतले. वांगे शिजायला काही इतका वेळ लागत नाही, पण शिजून रेडी होतात. जेमतेम पंधरा ते वीस मिनिटच लागतात ही भाजी व्हायला पूर्व पूर्णपणे सुरुवातीपासून. वांगे पण मस्त असे मसाल्यासोबत परतवून घेतले आणि जे आपण मिक्सरमध्ये वाटण केलेलं चटणी ती पण त्याच्यासोबतच मी मिक्सरचं भांडं धुवून ते अर्धा कप पाणी असेल ते त्याच्यात टाकून मस्त असे परतवून घेतले. जास्त पाणी न टाकता फक्त तेच मिक्सरचं भांडंच धुवून म्हणजे धुवून घेतलं तेच आणि तेच पाणी टाकलेलं बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये. आणि त्यानंतर कढईवर झाकण देऊन वाफेवर वाटे वाफेसाठी पाणी टाकलेलं ताटात आणि भाजी अशी वाफेवर शिजू दिली दहा ते दहा ते बारा मिनटं. वांगे एकदम कोवळे होते त्याच्यामुळे शिजायला काही वेळ लागला नाही. बघा जियांशला दहा वाजता शाळेत सोडून आलेली आणि त्याची बारा वाजता शाळा सुटणार होती, शनिवार होता त्याच्यामुळे. तर मला त्या दोन तासातच माझं सर्व सकाळची कामं आवरायची होती, जसं की भांडी, कपडे, लादी, जेवण वगैरे. तर माझी त्यासाठीचीच घाई चालू होती. तो आल्यावर मला परत ही काही कामं जास्त करायला म्हणजे टाईमच लागतं. जे काम अर्ध्या तासात होतं ते काम व्हायला मला एक तास लागतं. तर बघा इथे आपली मस्त अशी ग्रेव्हीदार वांग्याची भाजी रेडी आहे. कमी गॅसवरच मी मस्त अशी शिजू दिली. बघू शकता तुम्ही गॅस पण एकदम कमी आहे. आणि त्याच्यासोबतच जी मी बनवलेली मटकीची पातळ भाजी ती पण आपली भाजी रेडी आहे. आणि त्याच कुकरमध्ये भाजी मी या कढईत टाकून त्याच कुकरमध्ये भात घातलेलं. अशा प्रकारे माझं दोन तासात ही सर्व कामं होऊन जातात जियांश येईपर्यंत. दुपारचं जेवण वगैरे करून झाल्यानंतर मस्त असा आराम केला आणि त्यानंतर संध्याकाळी जात असते मी चालायला. तर बघा इथे मावळतीचा सूर्य किती छान व्ह्यू आहे. तर हळूहळू उन्हाळ्याचे दिवस लागत आहेत आणि दिवस पण आता थोडा मोठा होत आहे. तर आम्ही आता चालायला जाण्याची वेळ पण थोडी बदलवलेली आहे, कारण साडेपाच वाजता पाच वाजता जात होतो पण आता साडेपाचला निघतो, कारण पाच वाजता असा ऊन पण थोडासा चटका देतो म्हणून म्हटलं थोड्या लेटनीच जातो. तर बघा मस्त असं आम्ही संध्याकाळच्या वेळेला चालायला जातो. त्यानंतर सर्व संध्याकाळची येऊन पण सर्व कामं वगैरे आवरून घेतली आणि काव्याच्या पप्पांच्या शर्टाची बटणं तुटलेली, कपड्यांच्या घड्या घालताना मला दिसलेली, म्हटलं दोन बटणं तुटलेत तर वेळ आहे तरी पण बटणं बसवून घेतली. या अशा बारीक सारीक कामांमध्येच आपला दिवस कुठे निघून जातो पत्ताच लागत नाही. दिवस संपून जातो पण आपली कामं काही संपत नाही. तुमचं पण असंच काहीसं असेल ना, मला कमेंट करून नक्कीच कळवा. तर असा होता माझा आजचा दिवस, साधा आणि सिंपलच व्लॉग होता आजचा आपला.
तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्कीच कळवा. कसा वाटला तुम्हाला माझा आजचा व्लॉग? व्लॉग आवडल्यास व्लॉगला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर मग व्हिडिओ इथेच एंड करते. बाय.